उद्या जयसिंगपूर कॉलेजमध्ये डॉक्टर सुभाषचंद्र अक्कोळे स्मृती व्याख्यानमालेला प्रारंभ, डॉक्टर महावीर अक्कोळे यांची माहिती. जयसिंगपूर परिसराला नवी सांस्कृतिक झळाळी देण्यासाठी यंदाच्या हिरक महोत्सवी वर्षापासून एक नवाकोरा उपक्रम अर्थात डॉक्टर सुभाषचंद्र अक्कोळे स्मृती व्याख्यानमाला राबवण्यात येत आहे. दोन्ही व्याख्याने अत्यंत श्रवणीय, अभ्यासपूर्ण आणि सद्यस्थितीचे वास्तव दर्शन घडवणारी आहेत. 2 दिवस दोन नामवंत वक्ते. दिनांक 20 व 21 जानेवारी 2024 रोजी शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी माननीय संजय सोनवणे, विचारवंत, इतिहास अभ्यासक हे असून लोकशाही भविष्यातील आव्हाने या विषयावर पहिले पुष्प गुंफणार आहेत. रविवार 21 जानेवारी 2024 रोजी माननीय संजय आवटे, नामवंत पत्रकार, वक्ते असून सद्यस्थिती आणि नागरिकांपुढील आव्हाने या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. अशी दोन्ही वैचारिक प्रगल्भतेची दर्शन घडवणारी व्याख्याने रसिक, जाणकार आणि जागृत श्रोत्यांसाठी वैचारिक मेजवानी आहे. यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. याबाबतची माहिती जयसिंगपूर कॉलेज स्थानिक व्यवस्थापन समितीचे सचिव डॉक्टर महावीर अक्कोळे यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. या व्याख्यानमालेचे स्वागतोत्सुक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष अडदंडे, सर्व सदस्य, स्थानिक समिती जयसिंगपूर आणि अनेकांत एज्युकेशन सोसायटी प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे, डॉक्टर राजेंद्र कुंभार, प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर महावीर अक्कोळे हे आहेत.